नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. पिंपरी चिंचवड घरकुल चिखली पुणे येथे विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन. पिंपरी चिंचवड घरकुल चिखली पुणे येथे विश्वशांती बुद्ध विहार व महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान घरकुल चिखली येथे विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून बुद्धवंदना घेण्यात आली. या कार्यक्रमास रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पिंपरी चिंचवड शहर कार्याध्यक्ष राजाभाऊ उबाळे, शहर सचिव सुरेश आठवले, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब चंदन शिवे, सुधीर गुजर, विकासराजे केदारी, बादल आठवले, राज गायकवाड, गौतम वाघमारे, संजय तळेकर, प्रमोद कांबळे, रोहित मिसाळ, रुपेश मिसाळ, प्रवीण हरोडे, भारत चंदन शिवे, सुधाकर गवई, परमेश्वर सावंत, रमेश शिंदे, आदर्श चंदन शिवे, नाना आढाव, शिवाजी कांबळे, देवेंद्र गावडे, आकाश आठवले, सुमित आठवले, सुजित दिलपाक, भगवान दिलपाक, नीता चंदन शिवे, सुरेखा गुजर, विद्या आठवले, कविता आठवले, अर्चना बनसोडे, गीता साळवे, विमल चंदन शिवे, सुप्रिया आढाव, गीता साळवे, लक्ष्मी दिलपाक, कोमल साळवे, नीता साळवे, जयश्री क्षीरसागर, सुनीता कांबळे आदींसह घरकुलमधील बौद्ध उपासक उपासिका, बालक बालिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.